नमस्कार मित्रांनो, तर आपला हा पहिला ब्लॉग आहे आणि आम्ही सर्वजण पोहायला आलो आहोत. आमच्या गावाकडे पाणी येत आहे, तिथं आम्ही पोहायला येतो. ते मासोळी डॅमकून येतो आणि हे कॅनल आहे. हे बघा, आमची मित्रमंडळी उडी मा उड्या मारत आहेत. आम्ही या इतकुशा ह्याच्यातून चलत आहेत. इकडे जर पडलं तर काही खरं नाही, इकडे जर पडलं तर पाण्यात. आम्ही हळूहळू गेलो आहोत. आता हळूहळूपणे आम्ही इकडे आल्यावर इथे पोहायला सुरू करणारच आहोत. तोपर्यंत माझे मित्र हा खाली गेलेला आहे, मी इथं शूट करत आहे. तर हे खूप मजा करत आहेत. हे वरचे माझे मित्र खूप भेट आहेत मध्ये जायला आणि त्या मधल्याला तो मधला पाणी उडवत आहे त्यांच्या अंगावर की यामध्ये. आम्ही इथं खूप enjoy करत आहोत, कारण गावाकडचं वातावरण हे खूप चांगलं असतं. आणि आम्ही घरी जाताना आम्हाला रस्त्यामध्ये हे काय दिसलं आहे ते सांगा कमेंटमध्ये नक्कीच. धन्यवाद.